महाराष्ट्र शासनाकडून सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप ग्रामपंचायतीला राज्यातील सर्वोच्च पुरस्कार प्राप्त झाला आहे. मंद्रूप ग्रामपंचायतीला राज्य सरकारकडून महाराष्ट्रातील सर्वोच्च पुरस्कार मिळाला आहे. चौदा ऑक्टोबर रोजी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरपंच यांच्या हस्ते हा समारंभ होणार आहे. संपूर्ण गावात झाडे लावणे आणि त्यांचे संगोपन करणे, त्यांची देखरेख करणे आणि देखभाल करणे ही ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. गावातील रुग्णालय, सार्वजनिक जमिनीवर आणि इतर ठिकाणी झाडे लावल्यामुळे संपूर्ण गावात हरित क्रांती दिसून येते. यावर्षी सरकारी तपासणीनंतर गावाला राज्याचा पहिला हरित क्रांती पुरस्कार मिळाला. सर्व गावकरी सर्व झाडांची देखभाल आणि देखरेख करण्यात मदत करतात. झाडांना नेहमीच पाणी दिले जाते आणि विजेची समस्या उद्भवत नाही याची खात्री करण्यासाठी ग्रामपंचायतीने सर्व झाडांना पाणी देण्यासाठी जागेवर सौर यंत्रणा बसवली आहे. गावाच्या जमिनीत, रुग्णालयांमध्ये आणि मुलांच्या शाळांमध्ये झाडे लावल्याने सर्वांना शांती मिळाली आहे. ही ग्रामपंचायत सलग दोन वर्षांहून अधिक काळ वृक्षारोपणात सतर्क आहे. म्हणूनच या गावाची आणि तिच्या ग्रामपंचायतीच्या उपक्रमांची राज्यभर चर्चा होत आहे.